हॅलो गायज, कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार, मी पण मजेमध्येच आहे. हा रियांशीला जरा म्हणजे सिम्पटम चेंज झाले तिचे. तुम्हाला जसं माहितीच आहे, रियांशीला आता नाईन मंथ चालू आहे आणि नाईन मंथमध्ये जे प्रेग्नंट असतील किंवा होते आधी, तुम्हाला माहिती आहे की तिचे फिलिंग्स तिला समजतील, कारण तिने मला किती एक्सप्लेन करते समजू शकत नाही मी, जे आहे तेच बोलतो मी. कारण ती बोलते मला इथं दुखतंय, इकडं दुखतंय आणि म्हणजे नर्वसपणा पण वाढला आहे तिचा. म्हणजे कसं आता नाईन मंथ लागलं, तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक मुलीला असं वाटतं यार की कधी पेन स्टार्ट होईल आपल्याला, अचानक होतं स्टार्ट ते लेबर पेन काय असतं ते. तर आता मी ती झोपली घरी, कारण because तिला अशक्तपणा वाटतं आणि तिला ना मधी मधी ना उमेट पण येतात ते, मग ती घाबरते आणि त्याच्यामुळे तिने काय केलं माहिती आहे गायज, ती आता गोळ्या कमी खाते, म्हणजे खाते म्हणजे रेग्युलर असं एक दिवस खात नाही, एक दिवस खाते, कारण तिला गोळीचं नाव घेते तरी उमेट उमेट येते तिला. मग तिला भीती वाटते की मी गोळ्या खाल्ल्याने मला वॉमिटिंग चालू झाली, तिचं वेट कमी झालं, तशी तिला भीती वाटते. म्हणून ती जरा मी पण तिला फोर्स नाही केलं. मी म्हणलं ठीक आहे चल हेल्दी खा तू काहीतरी. काही गोळ्या तुम्हाला माहिती आहे कॅल्शियमच्या गोळ्या असतात, तर त्याच्याने वजन वाढतं आणि जे बाळाला पाहिलं असतं ते भेटतं. मी बोललो तुला जसं जमेल, कारण बघा तिला उलटा चालू झालं तर मला मग ते अवघड होऊन जाईल, त्याच्यासाठी तिला बोललो जसं तुझ्या मनाला वाटतं ते कर. मी आता जास्त फोर्स नाही करत, आधी खूप फोर्स केला तिला मी की गोळ्या खायच्याच तू, भांडायचं मी गोळ्या गोळ्या नाही खाल्ल्या तर. मग आता मी फोर्स नाही करते आणि सगळं ओकेच आहे. पण आता मी आधी जाणार डी मार्टला. ती ही गाडी आपली नवीन गाडी तुम्हाला माहिती आहे, आज कंपनीला नाही गेली ती, कारण या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. मी दाखवतो तुम्हाला गाडीचं, म्हणजे ड्रायव्हरला ज्या दिलेली त्यांनी जरा ठोकली, म्हणजे रिव्हर्स घेताना स्वतःहून पण नाही ठोकली, म्हणजे झालं. मग तिला आता इन्शुरन्स क्लेम करायचा गाडीचं, त्यासाठी हिला घरीच ठेवली आता. मग जसं टाईम भेटेल तिला इन्शुरन्स क्लेमसाठी पाठवायचं, because N O C बिन ओ सी लागतं ना त्या गोष्टीला. मी दाखवतो तुम्हाला गाडी, कारण खूप लोकं बोलतात की गाडी कशी दाखवली नाही आहे. गाडी म्हणजे टाईम भेटलंच ना दाखवायला, नाईटला गाडी येते घरी आणि नाईटला मी काय जातो कधी कधी घेऊन हिला. ही गाडी, गाडीला आपण हा डिस्प्ले लावला होता, हा मी दाखवतो पाठवूनच तुम्हाला, ठीक आहे. फास्टमध्ये दाखवतो, तुम्ही बोलणार रियांशीचे अपडेट्स पाहिजे, गाडीचे अपडेट्स का देतोय, बट आता टाईम भेटला म्हणून दाखवतो तुम्हाला, कारण नवीन होता दाखवली ना तुम्हाला मी. ही आपली गाडी आणि मेन म्हणजे दुःख याचं झालं, मम्मीला पण आवडलं नाही. हे बघा इथून गाडी ठोकली आहे, म्हणजे रिवर्स घेताना दिसते काय, थोडी डॅमेज झाली इथून, पण इन्शुरन्स काढला होता म्हणून टेन्शन नाही. हा म्हणजे पत्रा आतमध्ये गेला याचा. चला ठीक आहे, तुमचं प्रेम असंच राहू द्या. थोडंसं प्रॉब्लेम जास्त काय झालं नाही आहे, होऊन जाईल ते इन्शुरन्स क्लेममध्ये. तर आता आपण चाललो आहे, तुम्हाला आता रियांशीकडे पण घेऊन जाणार आहे मी, तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. आणि काय तुम्हाला अपडेट्स पाहिजे तर कमेंट करा, because Riyanshi आता जास्त ब्लॉग घेऊ शकत नाही, सो तिला जसं वाटेल तसं ती ब्लॉग घेत जाईल, ठीक आहे. सो काय अपडेट असेल मी तुम्हाला देत जाईन, ठीक आहे. तुम्ही फक्त कमेंटमध्ये सांगत जावा.
सो रियांशीला बेलापूरचा वडापाव खूप आवडतो. मी वडापाव घ्यायला आलो होतो बेलापूरला.
किती?
आधी त्याच्या आधी डीमार्टला गेलो होतो. डीमार्टमध्ये तिला बिसलरीचे बॉटल्स घेतले मी. तिथं शूट नाही केलं कारण मी विसरूनच गेलो घाईघाईमध्ये, कारण लगेच आपली बिसलरी घेतली, लगेच बाहेर यायचं होतं. सो वडापाव आता मी गाडीत ठेवतो, बघू शकता तुम्ही दोन बॉक्स बिसलरीचे घेतले. आता वडापाव वरतीच ठेवतो मी. आता मी हेल्मेट घालून निघतो घराकडं. सो गाईज तुम्ही बघा आता रियांशी काय बोलते. ठीक आहे, चला आपण चाललो आता आपल्या रियांशीकडं. गाईज आलो घरी, डीमार्टमध्ये टेक नाही घेतला आणि because रियांशीचा फोन आलेला की कुठे आहे कुठे आहे, मग लवकर गडबड करा. गाडी ठेवली पूजा तिच्याकडे. तिथं मला ते उघडता येत नाही ना पेट्रोलचं, पेट्रोल नाही तिच्या गाडीत कमी आहे, तर खोलता येत नाही मला.
मग मग
मग आणलं अशीच अशी झोपून होते. आता तुम्हाला तर माहिती आहे, तेव्हा बोललो नाईन मंथ चालू झालं तिला. कसं होतं
काय सांगू अजून तर
तुम्ही बोलला रियांशीचा अपडेट देत जावा. म्हणजे ती ती बोलते की काय होतं मला समजत नाही, म्हणजे पोटात दुखतं आणि जसं नाईन मंथ चालू झालं ना तिला भीती वाटते थोडी थोडी.
अजून तर बाकी आहेत आमचे अजून तर.
मी किती ब-
आणि घरातले काय बोलले होते की नाही, म्हणजे मावशी पण त्या दिवशी आली होती, सगळे बोलले की अं, नाही, काय काय पोरं ना नवव्या महिन्याची सावली पण घेतात आणि होतात.
तिला म्हणजे मम्मी बोललेली, सगळे बोलले. हम्म. हम्म. म्हणजे तिला काय वाटलं न नाईन मंथचे रात्रीचे बारा वाजले ना तर होतं ना.
तर मला वाटलं सावली म्हणजे नववा महिना लागला लागला कधी पण असं वाटलं.
पण आता झाले तिला चार पाच दिवस झाले. ती बोलते मला दुखलं तर मला घेऊन जाशील का लगेच. म्हणलं काय नाही, जाऊ, इथं पण डॉक्टर आहे तिकडं पण डॉक्टर आहे.
आता तरी पण भीती वाटते ना,
आणि ती काय करते माहिती, एकच चपाती खाते.
जेवण मेन जात नाही सगळं.
तुम्हाला जसं बोललो टॅप तर सोडले तिने, बस मी मग फोर्स नाही करत तिला आता. ठीक आहे, हाय वजन मस्त माझ्या गोलूचं. चला बघा बिसलेरी किती ऑलरेडी होते घरी, दाखवतो तुम्हाला. बॉटल आहे आणि अजून एक इथं ठेवली इथं पण. आणि माझा बुबू चल समोसा खा चल. आणि तिला ना तो समोसा एकदा दिदीने आणलेला ना, तो समोसा आवडायला लागला तिला. तर मला त्या समोसा घ्यायला तिकडे जायला लागतं.
कुठल्या बेलापूर?
आणि तुम्हीच ना रियांशी बोलत जा, रियांशीला हिंमत देत जावा, ठीक आहे. तुम्ही ती घाबरते, जे माझी बहिणी आहे ना त्यांना सांगतो मी, तुम्ही पॉझिटिव्ह कमेंट करत जावा, कारण ती मनातून घाबरते खूप जास्त. Because तुम्ही ब्लेस करा असंच आम्हाला. बोलेल ती तुमच्याशी नंतर. चला आता तिला बोल समोसे चारतो, नंतर बोलू तुमच्याशी, ठीक आहे. बघा छोटू आमचा खातोय. हे आवडतं तुला?
हम्म.
काय बोलतो याला? कुरमुरे
कॉर्न, ते कॉर्न चांगलं लागतं.
तू खा.
बेलापूरचा समोसा.
बेलापूर,
बेलापूरच आहे ना? हम्म.
बेलापूरला
<laughs> मग जिजामुळे तिच्या पप्पाला वाटलं बेलापूरचं.
नंतर तू बोल त्यांच्याशी, बोलता की व्हिडिओ टाकत नाही, व्हिडिओ टाकत नाही.
माहिती आहे ना, व्हिडिओ काढायला भेटत नाही.
जेवत नाही, एक चपाती खाते फक्त.
मम्मी तीन वाजल्यापासून जागा आहे.
चला गायस, पप्पा बीट साफ करतोय रियांशीसाठी आणि पप्पा पण पितात बीटचा ज्यूस. रियांशीला देतो. पप्पा खूप प्रेम करतात रियांशीवरती ना. हा गोलू,
ठीक आहे.
असं दोघं पित जा रोज रोज.
हो, असं करतात ना.
रोज मी कसं काढतो तसं काढा ना.
हम्म? कशाला काढू? ह्याच्यात टाकायचं.
लगेच आपण कापून घेतलं बीट आणि गाजर. मम्मी बोलली असं टाक, मम्मी बोलली अद्रक पण टाकता, अद्रक एवढंसं टाकलं आम्ही आणि थोडंसं टाकणार आहे मीठ. डॉक्टर पण बोलला की बीट आणि त्याचा ज्यूस पाहिजे की रक्त वाढतं. आणि हा लिंबू आहे, हा लिंबू आम्ही नंतर टाकणार आहे. चांगलं वाटतं ना नंतर. आणि काय थोडंसं आपण याच्यात पाणी टाकणार, थोडंसं टाकायचं एकदम. आम्ही लावतोय मिक्सर, झाल्यावर तुम्हाला दाखवतो. आता काय सगळं टाकलं आपण, फक्त मिक्सर लावायचं, ज्यूस काढून दाखवतो तुम्हाला. चला लावतो आता मिक्सर.
चला मिक्सर लावतो मी. मिक्सर ठेवला फ्रीजवरतीच आहे. सो मी कधी कधी ना म्हणजे डायरेक्टली चालू असताना आपला खालून बटन चेक करून घेतो, कारण कधी कधी मम्मी खालून चालू ठेवते. आणि आपला मिक्सर आपल्याला लागलेला आहे. तर आवाज ऐकायचा तुम्हाला मिक्सरचा? आपला ज्यूस खूप चांगला मिक्स झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही त्याच्यातून रस काय भारी येतो, एकदम रेड रेड. माझ्या बीटचा रस तर रेडच असतो. सो असं मी चाळून घेणार आहे आणि बघू आता किती ग्लास निघतात त्याच्यातून. मी एक घेतला होता आणि गाजर घेतली होती, दीड गाजर आणि एक बीट घेतला. ते असं चाळून घ्यायचं सगळं आणि एक ग्लास तरी निघाला तरी रियांशीच्या पोटात चांगलं. बघू शकतात गायस की काय भारी वाटतं ना ते. अरे मेन गोष्ट म्हणजे तर रियांशीला आवडतं, मी तिला काही देतो तर. चला रियांशीचा फेवरेट कपमध्ये मी आता टाकून घेतो. टाकतो आणि मग चाललो तिला आता द्यायला. ठीक आहे, मला जेवढं तेवढंच करतो मी, जास्त पण नाही. म्हणजे असतो घरी तर मी करत राहतो म्हणजे कामं थोडे थोडे. मला तर एवढं वाटतं की तिला बेटर वाटलं पाहिजे. सो मी जेवढं होईल तेवढं तिला हेल्प करतो. चला आता आपण जाऊ रियांशीकडे. चला तुम्ही पण.
मस्त रेड रेड आहे, रक्त वाढेल माझ्या बाबूचं. पी थोडंसं का कसं तरी असेल
चांगलं बनवलं.
पी आता. कसं आहे असं तर मीठ कमी, मीठ कमीच खायचं असतं माहिती आहे ना. दोन शिव्या दिल्या तरी चालतील मला आता, पण तू पी. अरे मग
नॉनस्टॉप पिलं. अजून थोडंच राहिलं आता.
चल, असं रोज एक एक ग्लास पियत जा. अरे माझा गोल, अरे शबाश. बघू शकतात माझ्या बाबूला रात्री लागली भूक. मी ब्लॉग मला वाटलं की मी तेव्हा एंड करता म्हणून विसरलेलो आणि मी झोपलेलो, तर ही गपचूप उठली. आणि तिखट खाशील रात्री?
एवढं तिखट कोण खाणार रात्री? एवढं तिखट नाही खाणार, नॉर्मल
भात कमी घे, भात भात जास्त घे
थोडं. भात आवडतच नाही मला मेन गोष्ट. कांदा आहे, चपाती पण नको वाटते. नंतर हे का उडतोय?
आणि स्लो कर.
स्लोच आहे.
आणि काय मग ही उठली तर मला पण उठायला लागतं ना. अडीच वाजले गोलू. बाबू कधी आणि बाबू बाबूच मागतो का तू मागते का? <laughs> आणि काय याची चप्पल घालते आता. मी बोला भाऊ प्रेमनगर तुमचा जोडी म्हणून चप्पल घेतली.
हा मग
हा मग काय नाही,
त्याच्यातच गरम केला शॉर्टकट.
हे तो बाबू आहे ना तो करतो गरम, तू नाही करत.
हो का?
ते गरम नाही फ्रीजमध्ये काय नव्हतं ना काय, मग खायचं ना असंच का गरम करून देऊ तुला?
नाही, मला जास्त गरम नाही आवडत एवढं, पण पण थोडंसं केलं.
खा एवढं, मी नाही खाणार ना रात्री आता एवढं.
खायला लागेल तुला. दोघं जण खाऊ आपण, एकटी नाही. नाही दोघं जण, नाही दोघं जण.
बाबू आणि तू खा.
मी याच्यात अजून भात टाकते, तू पण खावा तसं.
बरं ठीक आहे,
पापड भाजू तू खात असेल.
तुला खायचं आहे तर.
मला नको आता, मला पापड फ्राय आवडतात, नाही तर परत कढई ठेवा फ्राय करा, म्हणून मी नाही करत आहे.
एवढं कुठे भात घेते, एवढं जाईल का तुला?
मी नाही, तू माझ्यामध्ये दोघं जण.
मग मी जेवलो मगाशी.
मला नाही माहिती परत <laughs> बाबाचा पप्पा पण जाडा झाला पाहिजे.
ठीक आहे चल खाऊ चला, काय तिला चांगलं वाटतं म्हणून.
चला. ओ my God.
हम्म. आणि काहीच नाही, ही उठली तर मला भीती वाटते, लाईट बीट सगळं ऑन करते घराच्या, मी बंद केलं.
चल चल चल.
जा खा जा आता. ओ ओ मी लाईट बंद केली. आणि हिला ना गरम पण होतो जाम, ए सी लावायला लागतं तिला.
तरी आज तरी पण ना तीसवरच ठेवली मी अशी.
चला काय यांचे खाते आता, तुम्हाला हेच दाखवायचं.
चल आता खाऊन आम्ही झोपणार, कारण की आता वाजले किती वाजले?
Two thirty twenty nine thirty झालं, अडीच वाजले.
हम्म, झोपायचं, सकाळी उठायचं पण नाही लवकर.
उठली थोडं वाटतं लवकर उठत असेल आता.
चला.
बाबूनीची मजा आता लेट उठते.
काय नाही, उठते मी लवकर पण उठते, लगेच लेट उठते. चला जेवायला.
त्या गायची.
अरे यांची तब्येत ना खूप बारीक झाली आहे, मग तिला मग कधी पण जेवण भूक लागते तर मी उठतो.
मला म्हणजे डॉक्टर असे बोलले की अं, तू तुला एकदा जेवण जात नसेल, तुला एकदा जेवण जात नसेल ना, तर तुला जेव्हा भूक लागेल ना तेव्हा तू थोडं थोडं खात जा, कारण एकदा जेवण जातच नाही मला.
नाही, तुझ्या तब्येतीवरून दिसतं आता. बरं खा.
<laughs>
चला काय खाते ते खा, चल मी नंतर थोडं काय ना.
जर डाळ वगैरे घ्यायला तर फ्रीजमध्ये आहे, म्हणून हेच घेतलं शॉर्टकट.
आणि काय ती कमी खाते, बाकीचं मला भरवणार आहे नंतर ते.
येस.
मी पण खाणार.